नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अंकगणित प्रश्न 41 ते 60, प्रकरण तिसरे, अवयव व गुणक आणि त्यांचे गुणधर्म, स्वाध्याय 3.3. प्रश्न पहिला, दोन संख्यांचा गुणाकार 6962 आहे. जर एक संख्या दुसरीच्या दुप्पट असेल तर दोन्हीपैकी लहान संख्या कोणती? 69, 61, 59 आणि 45. एक संख्या एक्स, दुसरी संख्या दुप्पट म्हणजे 2x, या दोन्हीचा गुणाकार बरोबर 6962, म्हणजेच 2x वर्ग बरोबर 6962. म्हणजे याला 2ने भागू आपण, बेत्रिक 6, बेचोक 8, बे आठे 16 आणि बे एक बे. ही झाली एक्स वर्गची किंमत. आता याचा वर्गमूळ काढायचा आहे. 60चा वर्ग होतो 3600 आणि 3600पेक्षा लहान आहे आणि शेवटी 1 आहे, म्हणून मग 59. पर्याय क्रमांक सी. पर्याय क्रमांक सी 59. प्रश्न तिसरा, एका संख्येला त्याच संख्येने गुणले असता येणारा गुणाकार हा 35च्या सर्व विभाजकांचा गुणाकार आहे, तर ती संख्या पुढीलपैकी कोणती संख्या आहे? 35चे विभाजक आहेत 1, 5, 7 आणि 35. हे 35 आणि हे 7 5 35, मग या दोन्हीचा गुणाकार म्हणजेच ती संख्या आहे 35. पर्याय क्रमांक डी. प्रश्न तिसरा, 44 या संख्येचा सर्वात लहान विभाजक कोणता? कोणत्याही संख्येचा सगळ्यात लहान विभाजक 1 हाच असतो. पर्याय क्रमांक बी. प्रश्न चौथा, 8 3 4 या अंकांपासून 6ने निःशेष भाग जाणाऱ्या 3 अंकी संख्या किती आहेत? 8 4 7 5. 8 3 4 यापासून बनणाऱ्या 3 अंकी संख्या 8 4 3 नंतर 3 4 8, 3 8 4 आणि 8 नाही, 8 नाही, 4 3 8 आणि 4 8 3. यातल्या विषम संख्या नाही, म्हणजे 6ने भाग जात नाही विषम संख्यांना, म्हणजे 1 2 3 4, म्हणजे 4, एकूण 4 आहेत. पर्याय क्रमांक बी. प्रश्न पाचवा, 936 ही संख्या दोन संख्यांच्या गुणाकाराच्या स्वरूपात लिहा. त्यापैकी एक संख्या मूळ असली पाहिजे. या चारही पर्यायामध्ये फक्त पर्याय एमध्ये 13 हीच संख्या मूळ संख्या आहे, म्हणून पर्याय ए 72 गुणिला 13. प्रश्न सहावा, 18चा वर्ग 11च्या वर्गपेक्षा कितीने जास्त आहे? 18चा वर्ग आहे 324 आणि 11चा वर्ग आहे 121. 3 0 2. दोन्हीचा फरक आहे 203, म्हणजे पर्याय क्रमांक डी. प्रश्न सातवा, 85च्या वर्गाचे मूळ अवयव आहेत. 85 म्हणजे 17 गुणिला 5. मग 17 गुणिला 5, 17 गुणिला 5 दोन वेळा, म्हणजे पर्याय क्रमांक सी 5 गुणिला 5 गुणिला 17 गुणिला 17. प्रश्न आठवा, 64चा वर्गमूळ आहे. 64चा वर्गमूळ आहे 8, पर्याय क्रमांक ए. माझ्या व्हिडिओमध्ये नवीन काही शिकायला मिळत असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. Good bye.